अचानक मी आपल्या समोर प्रेस घेऊन काही माझं म्हणणं मांडण्यासाठी तुम्हाला सर्वांना बोलवलेलं आहे. खरं तर सिडकोची स्थापना एकोणीसशे एकाहत्तर साली झाली आणि आज त्रेपन्न वर्ष पूर्ण झालेले आहेत. परंतु ज्यांनी जमीन दिलेली आहे पाच रुपये मीटरनी आणि सिडको आज पाच लाख रुपये मीटरनी विकते आणि पाच रुपयापासून ते पाच लाखापर्यंतचा जो मधला हिस्सा आहे तो शासन काही प्रोजेक्ट राबवतो, काही मधले पैसे कुठं जातात. कालच विधान भवनामध्ये हा प्रश्न आदरणीय गणेश नाईक साहेबांनी त्या ठिकाणी विचारला होता आणि त्यालाच दुजोरा म्हणून जितेंद्र आव्हाड यांनी हा प्रश्न त्या ठिकाणी मांडला. आणि खरं तर खरीच अशी परिस्थिती आहे की सिडको, महानगरपालिका, एम I D C आणि यांच्याकडून जो अन्याय होतोय तो कमी का काय? एम एस सी बीचे अधिकारी गावोगावी रेट टाकतात, खिशात कोणाच्या आणा नाही आणि म्हणून काही बांधव आमचे चुकून त्या ठिकाणी गरज गरज असताना, म्हणजेच आपण म्हणतो ना चोरी होते, परंतु चोरी पोट भरण्यासाठी काही लोक करतात, काही लोक ऐश करण्यासाठी करतात. तसं कंपन्यामध्ये चोऱ्या केल्या जातात लाईट लाईटच्या, परंतु या ठिकाणी मात्र लोकांकडे काही पैसे नाहीत. आज जमिनी गेल्या, मिठागरं गेली, मच्छीमार बंद झाली, जंगल कायदा आला, लाकूड तोडून देखील आपला पोट भरता उधार करता येत नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये बारा बारा वीस वीस लाखाचे, दहा दहा लाखाचे, नऊ नऊ लाखाचे जबरदस्तीनं एम एस सी बी त्या ठिकाणी प्रकल्पग्रस्तांना बिला आकारतात. आणि म्हणून या ठिकाणी एकदम निर्धार केलेला आहे. आत्ता पक्ष, माझा कुटुंब, बाकी सर्व दुनियादारी ही सगळी सोडून मी हा जो प्रकल्पग्रस्तांचे जे प्रश्न आहेत आणि गोरगरिबांचे प्रश्न आहेत ते सोडल्याशिवाय गप्प बसायचं नाही असा निर्धार त्या ठिकाणी केलेला आहे. मग त्या ठिकाणी जे करायला लागेल, देवाने मला सक्षम केलेलं आहे, माझ्या मेहनतीने मी कमवलेलं आहे आणि म्हणून मला कोणाकडे काही हात पसरायची गरज नाही. मग कितीही जरी काही करायला लागलं तन मन धनाने समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी, प्रकल्पग्रस्ताचे प्रश्न सोडवण्यासाठी, माथाडी बांधवांचे प्रश्न सोडवण्यासाठी, झोपडपट्टीवासियांचे प्रश्न सोडवण्यासाठी, त्याचबरोबर शहरातील रिडेव्हलपमेंटचे प्रश्न सोडवण्यासाठी एकमेव असा निर्धार केलेला आहे. आणि तो निर्धार मात्र सिडको असेल, महापालिका असेल, एम I D C असेल किंवा एम ई सी बी असेल, किंबहुना काही ठिकाणी पोलीस बांधवांच्या माध्यमातून देखील अन्याय होतोय. आणि म्हणून जर आपण बघायला गेलं तर चॅप्टर केसेस जर बघितलं तर फक्त गाववाल्यांच्याच बद्दल चॅप्टर केसेस होतात. जर शंभर झाल्या तर त्याच्यामध्ये सत्तर चा प्रमाण हा प्रकल्पग्रस्तांच्यावर होतोय. आणि म्हणून मला असं मी काय कोणाच्या चुकीच्या कामाला प्रोत्साहन देत नाही, परंतु ज्यांनी आपली जमीन दिली शंभर टक्के, मी तर म्हणते जगातला एकमेव शहर असेल की त्याच्यामध्ये शंभर टक्के जमीन गेलेली आहे, त्याचं नाव Navi Mumbai आहे. आणि त्या पंच्याण्णव गावाची जमीन सिडकोनी एक लाईन मध्ये महानगर महाराष्ट्र शासनाच्या मदतीनं एक लाईन मध्ये पंच्याण्णव गावाची जागा घेतली आणि त्यावेळेला माझं वय सात वर्षाचं होतं. आज मी मी माझी मुलं मला नातवंड झालेले आहेत, परंतु तरी देखील साडेबारा टक्केचा प्रश्न सुटला नाही. त्याचबरोबर गरजेपोटी घरांचा प्रश्न सुटला नाही. शासन त्या ठिकाणी जी आर काढतात, मग जी आर मध्ये अटी शर्ती टाकतात आणि आतापर्यंत मला तर वाटतं मी सिडकोत असताना दोनदा जी आर निघाले, परंतु अंमलबजावणी होत नाही. आणि त्याला जबाबदारी जेवढे तुम्हाला सांगतो की सरकारमध्ये जे अधिकारी किंवा पदाधिकारी किंवा मंत्री महोदय, त्याच्यापेक्षा जास्त हे I S officer जी लोक आहेत ती लोक जबाबदार आहेत. आपल्या जे जेव्हा जी आर निघतो त्यावेळेला मेक मारून टाकतात, हे असलं गरजेचं आहे, ते असणं गरजेचं आहे. मला मी या ठिकाणी प्रशासनात आपल्या माध्यमातून महाराष्ट्र शासनाला सांगू इच्छितो, कुठली आट न ठेवता ज्यांनी प्रकल्पग्रस्तांनी घर बांधलेलं आहे त्याचं घर नियमित करा, अन्यथा प्रकल्पग्रस्तांच्या रोषाला सामोरं जा. आणि आगरी कोली कराडी हे मूल इथले रहिवासी एकदा पेटला तर तो विझत नाही. आणि जर तुम्हाला पेटवायचा असेल, आज आपण समाजाचं नेतृत्व करणारे जरांगे पाटील, अशा हे जे माझं आंदोलन होणार आहे या आंदोलनाला ठाणा आणि रायगड मधल्या लोकांचा पाठिंबा होईल. आणि मी गावोगावी जाणं मी लगेच काढणार नाही, मी प्रत्येक गावाच्या ज्याची जमीन गेलेली आहे त्या ठिकाणी मी जाईन, तिथल्या लोकांना भेटेन, त्यांना या सगळ्या व्यथा मांडेन आणि त्यांची आपल्या माध्यमातून मी तुम्हाला सांगतो त्यांचा सपोर्ट मी पहिले घेईन आणि त्यांच्या सपोर्टाच्या जोरावर मी एकटा काय करू शकत नाही. परंतु मी निश्चितपणे सांगतो की आगरी कोली बांधव किंवा प्रकल्पग्रस्त असेल की माथाडी बांधव असतील <clears throat> त्या ठिकाणी, आणि म्हणून ह्या जो हा जो लढा आहे हा शेवटचा लढा असणार आहे, अभी नाही तो कभी नाही. आणि म्हणून या इलेक्शन मध्ये मी जर एका माणूस असलो तरी देखील ते बाजूला ठेवून ज्या आम्हाला जे जमेल.
जो प्रश्न सोडवेल तो आमचा असेल, जो आमचा प्रश्न सोडवणार नाही तो आमचा नसेल, ही भूमिका त्या ठिकाणी माझी असणार आहे. आणि म्हणून आज तुम्हाला या ठिकाणी मी बोलवलंय. आपल्या माध्यमातून पब्लिक जनतेला मी आवाहन करतो की सर्वांनी मला सपोर्ट करावं आणि हा लढा आपला यशस्वी करावा. धन्यवाद.
Audio Jungle.